अलख निरंजन. दत्त कावड यात्रेचा आजचा आपला 55वा दिवस आणि आत्ता आपण वडाळ या गावामध्ये मुक्कामी होतो आणि तिथून आता आपण प्रस्थान केलेलं आहे आणि आत्ता आपण जात आहोत भवनाथ म्हणजेच गिरनाथकडे. जय गिरनारी. अलख निरंजन. अलख निरंजन. आत्ता आपला प्रवास भवनाथकडे म्हणजेच गिरनार पर्वताकडे शेवटचा टप्पा आहे आणि तिकडे जात असताना या तीन गायी आपल्या सोबत चालत आहे. यापूर्वी आपल्याला असाच एक अनुभव आला होता, त्यावेळेस एक गाय होती, आज या तीन गायी आपल्यासोबत चालत आहे. अलख निरंजन. अलख निरंजन. जुनागडून आता आपण गिरनारकडे प्रस्थान केलेलं आहे आणि जुनागडची स्वागत कमान आपल्याला प्रारंभ झालेली आहे आणि काही क्षणामध्ये आता आपण गिरनारकडे प्रवेश करत आहे. अलख निरंजन. अलख निरंजन. दत्त कावड परिक्रम यात्रेचा आजचा आपला 55वा दिवस आणि आत्ता आपण काही क्षणामध्ये भवनाथ म्हणजे गिरनार तलेटी या ठिकाणी पोहोचलो आहे. आनंदी आणि याला या शब्दच बोलले नाही की महाराजांनी अगदी फुलात आनंदात इथपर्यंत घेऊन आलात, हे भाग्य आहे. यापेक्षा जास्त बोलताच येत नाही. आणि समोर हा गिरनारचा पर्वत दर्शन होत आहे. अलख निरंजन. अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा यात्रेचा आजचा आपला 55वा दिवस आणि आत्ता आपण गिरनारमध्ये पोहोचलो, भवनाथ तलेटी ज्याला आपण म्हणतात, आणि त्या ठिकाणी गिरनारी आश्रममध्ये आत्ता आपण आलो आहोत. तिथे आपल्या कावडची व्यवस्था झाली, आपल्या राहण्याची व्यवस्था झाली आणि तसेच आपल्याला समोर गिरनार पर्वताचं दर्शन होतं. <laughs> फार सुंदर आणि आनंदाचा क्षण आहे. गेली 55 दिवस आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अविस्मरणीय आपल्यासाठी आहे. हा क्षण आपल्यासाठी अविस्मरणीय आहे. गेली 55 दिवस आपण ही परिक्रमा पार करत आलो आणि फार सुंदर आनंदामध्ये दत्त महाराजांनी आपल्याला या ठिकाणी आणलं आहे आणि यासाठी शब्दच उरले नाही आपल्याकडे. अलख निरंजन.